जुन्नरकरांना हे जुन्नरकरांच्या ज्ञानात भर टाकू इच्छितो का ह्या योजनेमध्ये आमचा सिंहाचा वाटा आहे. मी सांगितलं पहिल्यांदा, नगराध्यक्षच्या जागी श्याम पांडेच्या जागी जर सोम्या गोम्या जरी असता आणि त्यांनी फॉलोअप घेतला असता तर ही योजना इम्प्लिमेंट करू शकलो असतो. कुणी असलं असतं तर. दिनेश दुबेने त्यांच्या कार्यकालामध्ये अनेक कामं केली, अनिल मिराने अनेक कामं केली, इव्हन राणी शेळकन ते काम बघत नव्हते पण कामं झाली ना. आणि कामं होणार, कामं प्रशासकीय लेवलवर हे कामं होत असतात, त्याला काय अडचण नाही.
म्हणजे ही योजना व्हावी ही तुमची पण मनापासून इच्छा आहे.
100%. म्हणून तर आम्ही ठरावाला मंजुरी दिली, दोन्ही ठरावाला मंजुरी दिली. योजना व्हावी म्हणून तर आमची इच्छा आहे ना, प्रामाणिकपणे इच्छा आहे. आणि जुन्नरकरांना त्याच्यापेक्षा पुढं पाऊल जाऊन चांगलं क्लीन वॉटर, आता यांनी त्याच्यामध्ये त्या एस्टिमेटमध्ये फिल्टर प्लॅन घेतलं का मला माहीत नाही, परंतु जर नाही घेतलं असेल तर त्यांनी फार मोठी चूक केलेली आहे नगराध्यक्षांनी. आत्ताचं जे फिल्टर प्लांट आहे ना ते अतिशय भंगार फालतू क्वालिटीचं आहे, तिथं काय फिल्टर होत नाही, पाणी डायरेक्ट पाणी येतं आणि त्याच्यामध्ये आलम आणि ब्लिचिंग टाकलं जात आहे आणि जुन्नरकरांच्या जीवाशी खेळलं जात आहे.
नगरपालिकेचा कारभार भंगार असं म्हणायचे?
हो, भंगारच आहे ना. यांच्या नगराध्यक्षाच्या काय चाललंय ते सगळं भंगारच कामकाज चाललंय पाण्या योजनेसंदर्भातला.
साहेब, तुम्ही पण नगरसेवक आहात.
पाणी हे बघा, जुन्नर नगरपालिका ही क वर्ग नगरपालिका आहे. तुम्हाला एक खुलासा करून सांगतो कायदेशीरदृष्ट्या जुन्नर नगरपालिका ही क वर्ग नगरपालिका आहे. ज्या महानगरपालिका असतात त्यांना वार्ड वाईज फंडिंग असतो, त्यांना वार्ड वाईज फंडिंग असतो, एकेका वार्डला 2-2 कोट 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 रुपये फंडिंग असतो. ह्या जुन्नर नगरपालिकेच्या सगळा जो कारभार चालतो हा योजनांवर चालतो. अल्पसंख्याक बहुल क्षेत्र विकास योजना, दलितोत्तर, सुवर्ण जयंती, वैशिष्ट्यपूर्ण 13वे वित्त आयोग, 14वे वित्त आयोग, दलित वस्ती योजना, या सगळ्या योजनांचा पैसा आपल्याकडे येत असतो आणि या योजनांमधून कामं इम्प्लिमेंट होत असतात. तर हे कामं इम्प्लिमेंट करत असताना याच्यामध्ये जो विषयपत्रिका घेतो नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी आणि अभियंता यांचा की रोल असतो. आमचा रोषच त्यांच्यावरती आहे. आणि नगराध्यक्ष पाणी 7.5 वर्ष जर काम करून सुद्धा जर जुन्नरकरांना जर ते स्वच्छ पाणी देत नसतील तर जुन्नरकरांचं याच्यापेक्षा मोठं दुर्दैव नाही.
साहेब, 2011 किंवा 12 साली तुम्ही किंवा तुमच्या निकटवर्तीयांनी सरकारी इमारतींमध्ये रेन हार्वेस्टिंगचा प्रोजेक्ट आणला होता, तो अजूनही पूर्ण नाही.
मला माहीत नाही, त्याच्या संदर्भात माहिती घ्यावं लागेल आणि पूर्ण नसेल तर
तो तुम्ही किंवा तुमच्या निकटवर्तीयांनीच घेतला होता ना तो?
मी आजपर्यंत कोणतंही मला काय त्याच्यात ठेकेदार मॅनेज करणे नाही ना, मला माहीत नाही त्या संदर्भातलं.
नाही, म्हणजे तुम्ही किंवा तुमच्या निकटवर्तीयांनी बोलतो,
त्याची चौकशी चालू होती आणि त्या चौकशीदाराने ती तक्रार मागं घेतलेली आहे असं समजलेलं आहे. आणि त्या चौकशीतून ते जे काही अधिकारी गुंतले होते त्याच्यामध्ये ते सुटलेले आहेत असं मला समजलं.
पण रेन हार्वेस्टर अजून कुठेच नाही
मला माहीत नाही त्याचं, पण बसलेलं आहे असं काम झालं होतं, असं एवढं त्या जनरल बोर्डावरती ठरलं होतं बा का हे चांगली योजना आहे, पाणी जमा व्हावं, पाणी त्या बोरवेलमध्ये जावं, जुन्नरच्या पाण्याची पातळीवरती व्हावी, अशी ती इच्छा होती. आणि ते पश्चिम विकास योजनेमध्ये कत्तलखान्यासाठी आणि रेड वॉटर हार्वेस्टिंगसाठी पैसे मीच आणले होते स्वतः प्रस्ताव घेऊन जाऊन, पण मी असं कधी त्याचा कधी गाजावाजा केला नाही आणि मी अशी काही पत्रकार परिषद घेतली नाही त्याच्यामध्ये.
नाही, त्यासाठीच मी विचारलं होतं.
एक शेवटचा प्रश्न, पाण्याच्या पाईपलाईनच्या, बंदिस्त पाण्याच्या पाईपलाईनला आपला विरोध नाही आहे. आपण आता सांगतात लोकांच्या कल्याणासाठी व्हायला हवं. मग आजची पत्रकार परिषद घेऊन आपण काय सांगू इच्छिता, आम्हाला 1-2 मिनिटात सांगा फक्त.
चुकीच्या पद्धतीने कामं करू नये, लिगल पद्धतीने कामं करावी. जशी योजना घाईघाईमध्ये मागच्या वेळेला पाणी योजना केली 12 कोटी रुपयाची, त्याचं आज आपण बघतोय आत्तापर्यंत पण ती योजना व्यवस्थित पद्धतीने इम्प्लिमेंट नाही, तसं त्याचं होऊ नये. आरामशीर व्यवस्थित सगळ्या टेक्निकल बाबी सगळ्या विषय व्यवस्थित करून ह्या सगळ्या आपण करावे. मी चाललो आहे आता, माझं 10 दिवस राहिले आणि मी घाईघाईमध्ये सगळे मंत्र्याची तारीख घेऊन त्याचं श्रेयवाद लाटण्यासंदर्भात मी काय करतो ते काय करू नये त्यांनी. ते काय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळासुद्धा काय आरामशीर ते सगळं सुकू द्या व्यवस्थित, त्याचे टायमिंग आहेत त्या सगळ्या व्यवस्थित होऊ द्या, त्याच्यानंतर करा. कुठं जात नाही, सगळ्यांना माहिती आहे कुणी काम केलेलं आहे. आणि फक्त पाट्या लावण्यासाठी घाई गडबड चालली असेल आणि भविष्यात त्याचे मोठे दुष्परिणाम होणार असतील तर ते हे घातकी आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचा सारासार विचार करून प्रशासनाने नगराध्यक्षाने विचार करून निर्णय घ्यावे,
सगळ्यांना विश्वासात घ्यावं, जनतार्दन पहिले घ्यावं.
सगळ्यांना विश्वासात घ्यावे, त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी व्यवस्थित सल्लामसलत करावी, त्यांच्याकडून त्यांचे मत जाणून घ्यावे, अशी आमची इच्छा आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.